श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आज मी तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा असा एक अतिशय सोपा पण चमत्कारिक परिणाम देणारा उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या मनात अनेक दिवसांपासून अडकून बसलेली इच्छा, कामात येणारे सतत अडथळे, आर्थिक ताण, नोकरीचे प्रश्न, मुलांच्या प्रगतीतील अडथळे किंवा कर्जाचा त्रास या सगळ्यांवर अत्यंत प्रभावी परिणाम दिसून येतो. अनेक वेळा आपण खूप प्रयत्न करतो, मेहनत करतो, देवाला प्रार्थना करतो, पण तरीही काहीतरी अडथळा येतो आणि काम पूर्ण होत नाही. काही इच्छा मनात वर्षानुवर्षे राहतात पण पूर्ण होत नाहीत. अशा वेळी गणपती बाप्पांची उपासना ही सर्वात जलद आणि फलदायी मानली जाते आणि संकष्टी चतुर्थीचा दिवस तर यासाठी विशेष शक्तिशाली असतो. येत्या पाच फेब्रुवारी गुरुवारी Sankashti Chaturthi आली आहे. ही माघ कृष्ण पक्षातील चतुर्थी असून तिला द्विजप्रिया Sankashti Chaturthi असे म्हणतात. प्रत्येक महिन्यात Sankashti Chaturthi येते, पण प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व वेगळे असते. या दिवशी गणपती बाप्पांची उपासना केल्याने विघ्न दूर होतात, दुःख कमी होते आणि जीवनात सुख समृद्धी येऊ लागते. यंदा या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग जुळून येत आहेत. हे दोन्ही योग अत्यंत शुभ मानले जातात. त्यामुळे या दिवशी केलेली प्रार्थना, जप, उपाय आणि सेवा यांना अनेक पटींनी फळ मिळते असे मानले जाते. बऱ्याच जणांना उपवास करणे शक्य होत नाही. काहींना तब्येतीच्या कारणामुळे तर काहींना कामाच्या कारणामुळे उपवास ठेवता येत नाही. पण काळजी करू नका, उपवास न करता सुद्धा तुम्ही आज मी सांगणार असलेला उपाय केलात तरी गणपती बाप्पांची कृपा तुम्हाला नक्की लाभते. आज मी तुम्हाला सांगणार आहे फक्त अकरा तांदळांचा एक अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय इतका सोपा आहे की कोणतीही व्यक्ती घरच्या घरी सहज करू शकते, पण त्याचे परिणाम अत्यंत आश्चर्यकारक मानले जातात. हा उपाय करण्यामागे एक खोल आध्यात्मिक अर्थ आहे. तांदूळ म्हणजे अक्षत, अक्षत म्हणजे न तुटलेले पूर्णत्वाचे प्रतीक आणि गणपती म्हणजे विघ्नहर्ता. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा अपूर्ण इच्छा पूर्णत्वाकडे जाऊ लागते असे मानले जाते. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळी करू शकता. वेळेचे बंधन नाही, पण श्रद्धा, मनाची शांतता आणि पूर्ण विश्वास असणे अत्यंत आवश्यक आहे. आता पुढे आपण अगदी सविस्तरपणे पाहूया हा उपाय नेमका कसा करायचा, कोणत्या तयारीने करायचा आणि प्रत्येक टप्प्यामागे काय आध्यात्मिक कारण आहे. आता या उपायासाठी लागणारी तयारी आणि पूजेची सुरुवात कशी करायची हे आपण शांतपणे आणि क्रमाने समजून घेऊया.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी शक्यतो लवकर उठावे, मनात गणपती बाप्पांचे स्मरण करावे आणि दिवसाची सुरुवात सकारात्मक भावनेने करावी. स्नान करण्यापूर्वी थोडा वेळ देवाचे नामस्मरण केले तर मन अधिक स्थिर होते. स्नानाच्या पाण्यात उपलब्ध असेल तर थोडेसे पंचगव्य मिसळावे. ते उपलब्ध नसेल तरी स्वच्छ पाण्याने स्नान करणे पुरेसे आहे. येथे महत्त्व आहे ते शुद्धतेचे आणि भावनेचे. स्नानानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. शक्य असल्यास हलक्या रंगाचे स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर आपल्या देवघरात जाऊन सर्व देवतांची नेहमीप्रमाणे पूजा करावी. विशेषतः गणपती बाप्पांवर लक्ष केंद्रित करावे.
घरात गणपतीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने किंवा शक्य असल्यास पंचामृताने हलका अभिषेक करावा. जर मूर्ती नसेल आणि फक्त फोटो असेल तर तो स्वच्छ कोरड्या कापडाने प्रेमाने पुसून घ्यावा. हा कृतीतला साधेपणासुद्धा भक्तीचेच रूप असते. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण कराव्यात. जास्वंदाचे फूल असेल तर उत्तम, नसेल तर कोणतेही स्वच्छ ताजे फूल अर्पण केले तरी चालते. गूळ आणि खोबरे यांचा नैवेद्य दाखवावा. या सर्व कृती करताना घाई करू नये. मन शांत ठेवून बाप्पांचे स्मरण करत प्रत्येक गोष्ट करावी. देवघरात एक दिवा लावावा. दिव्याची ज्योत ही स्थिरता, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक असते. त्या दिव्याजवळ बसल्यावर मन आपोआप शांत होऊ लागते. आता या उपायासाठी लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकरा तांदूळ. हे तांदूळ घेताना एक गोष्ट विशेष लक्षात ठेवावी. तांदूळ पूर्ण, अखंड आणि न तुटलेले असावेत. तुटलेले, खराब किंवा फुटलेले तांदूळ वापरू नयेत, कारण अक्षत म्हणजे पूर्णत्व. आपली इच्छासुद्धा पूर्ण व्हावी यासाठी हे प्रतिकात्मक महत्त्व असते. हे अकरा तांदूळ एका छोट्या वाटीत घ्यावेत. त्यावर हलकेसे हळद आणि कुंकू टाकावे. त्यामुळे ते अक्षत स्वरूपात तयार होतात. हे करताना मनात एकच भावना ठेवावी, माझी इच्छा पूर्णत्वाला जाओ. यानंतर ही वाटी घेऊन गणपती बाप्पांसमोर आसन टाकून बसावे. बसण्याची जागा स्वच्छ असावी. शक्य असल्यास जमिनीवर आसन घालून बसावे. पाठीचा कणा सरळ ठेवावा आणि काही क्षण डोळे मिटून गणपती बाप्पांचे स्मरण करावे. आता पुढच्या टप्प्यात आपण या अकरा तांदळांचा नेमका उपयोग कसा करायचा, मंत्र कसा म्हणायचा आणि अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे हे सविस्तर पाहू. आता या उपायातील सर्वात महत्त्वाचा आणि परिणामकारक टप्पा आपण समजून घेऊया. हा टप्पा म्हणजे मंत्र उच्चारत अकरा तांदूळ गणपती बाप्पांना अर्पण करण्याची पद्धत. गणपती बाप्पांसमोर बसल्यानंतर सर्वप्रथम एक जास्वंदाचे फूल त्यांच्या चरणी अर्पण करावे. हे फूल अर्पण करताना मनात नम्रता आणि कृतज्ञता असावी, कारण आपण आता जी कृती करणार आहोत ती पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करणे अत्यंत आवश्यक आहे.
त्यानंतर त्या वाटीत ठेवलेले अकरा तांदूळ आपल्या समोर ठेवावेत. काही क्षण डोळे मिटून दीर्घ श्वास घ्यावा आणि मन शांत करावे. मनातील घाई, चिंता, ताण काही क्षण बाजूला ठेवावेत. आता त्या अकरा तांदळांपैकी एक तांदूळ उजव्या हातात घ्यावा. तांदूळ हातात घेतल्यानंतर हा मंत्र स्पष्ट उच्चारावा. इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः. मंत्र उच्चारताना शब्द स्पष्ट बोलावेत, घाई करू नये. मंत्र पूर्ण झाल्यावर तो तांदूळ गणपती बाप्पांसमोर अर्पण केलेल्या जास्वंदाच्या फुलावर अलगद ठेवावा. यानंतर पुन्हा दुसरा तांदूळ हातात घ्यावा. पुन्हा त्याच शांततेने मंत्र म्हणावा, इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः, आणि तो तांदूळ देखील त्या फुलावर ठेवावा. अशा प्रकारे एक एक तांदूळ हातात घ्यायचा, मंत्र म्हणायचा आणि फुलावर अर्पण करायचा. हे अकरा वेळा करायचे आहेत. प्रत्येक वेळी मंत्र पूर्ण भावनेने आणि स्पष्ट उच्चाराने म्हणायचा आहे. येथे संख्या महत्त्वाची आहे. अकरा हा अंक संकल्प, स्थैर्य आणि पूर्णतेचे प्रतीक मानला जातो. म्हणूनच अकरा तांदळांचा हा उपाय विशेष मानला जातो. सर्व अकरा तांदूळ अर्पण झाल्यानंतर दोन्ही हात जोडून काही क्षण गणपती बाप्पांसमोर शांत बसावे. आता आपल्या मनातील इच्छा, जी काही समस्या आहे, जे काही काम अडले आहे, ते सर्व मनातल्या मनात बाप्पांना सांगावे. अगदी जसे आपण आपल्या जवळच्या व्यक्तीशी बोलतो तसे मन मोकळे करावे. या क्षणी मन पूर्णपणे प्रामाणिक असावे. कोणताही दिखावा नसावा, फक्त श्रद्धा आणि विश्वास असावा.
आता पुढच्या टप्प्यात आपण जप आणि पठण कसे करायचे याकडे वळूया, कारण हा भाग या उपायाला अधिक शक्ती देणारा मानला जातो. अकरा तांदूळ मंत्रोच्चारासह अर्पण केल्यानंतर काही क्षण शांत बसून गणपती बाप्पांचे स्मरण करावे. आता या उपायाला अधिक आध्यात्मिक बळ देणारा पुढचा टप्पा सुरू होतो. या टप्प्यात शक्य असल्यास गणपती अथर्वशीर्ष एकदा संपूर्ण फलश्रुतीसह पठण करावे. अथर्वशीर्ष हे गणपती उपासनेतील अत्यंत प्रभावी स्तोत्र मानले जाते. यातील प्रत्येक शब्दात एक विशिष्ट स्पंदन आहे, जे मन शांत करते आणि श्रद्धेला स्थैर्य देते. पठण करताना घाई करू नये, शब्द स्पष्ट उच्चारावेत. जर पूर्ण पाठ माहीत नसेल तर मोबाईलवरून वाचून सुद्धा म्हणू शकता. येथे परिपूर्णतेपेक्षा भावना अधिक महत्त्वाची आहे. अथर्वशीर्ष पठण झाल्यानंतर आता मंत्र जप करायचा आहे. डोळे हलकेसे मिटावेत, पाठीचा कणा सरळ ठेवावा, श्वास स्थिर करावा आणि शांत मंद गतीने हा मंत्र जपायला सुरुवात करावी. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. हा मंत्र एकूण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. जप करताना प्रत्येक वेळी मंत्राचा आवाज स्वतःच्या कानाला ऐकू जाईल इतपत असावा. मनात विचार येत असतील तरी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू नये, फक्त मंत्रावर लक्ष केंद्रित करावे.
एकशे आठ हा अंक पूर्णत्व, ऊर्जा आणि एकाग्रतेचे प्रतीक मानला जातो, म्हणूनच या मंत्रजपाला विशेष महत्त्व दिले जाते. मंत्रजप पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा हात जोडून गणपती बाप्पांसमोर नम्रतेने प्रार्थना करावी. आपण मनात जी इच्छा व्यक्त केली आहे ती पूर्ण होण्यासाठी विनंती करावी. यावेळी मनात कृतज्ञतेची भावना ठेवावी, जणू आपली इच्छा पूर्ण झाली आहे अशा भावनेने बाप्पांचे आभार मानावेत. हा भाव अतिशय प्रभावी मानला जातो, कारण श्रद्धा आणि विश्वास जेव्हा कृतज्ञतेसोबत जोडले जातात तेव्हा त्यातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आता अर्पण केलेले ते अकरा तांदूळ आणि जास्वंदाचे फूल हे तसेच गणपती बाप्पांसमोर संपूर्ण दिवस आणि रात्र ठेवायचे आहेत. त्यांना स्पर्श करू नये, त्या ठिकाणीच ते राहू द्यावेत. पुढच्या दिवशी या तांदळांबाबत काय करायचे आणि हा उपाय पूर्ण कसा करायचा हे आपण आता सविस्तर पाहू.
आता या उपायाचा शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा टप्पा समजून घेऊया. अनेक जण येथे चूक करतात आणि म्हणूनच त्यांना अपेक्षित परिणाम जाणवत नाहीत. म्हणून हा भाग लक्षपूर्वक ऐकणे अत्यंत आवश्यक आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अर्पण केलेले अकरा तांदूळ आणि जास्वंदाचे फूल हे संपूर्ण दिवस आणि रात्र गणपती बाप्पांसमोर तसेच ठेवलेले असतात. या काळात त्या तांदळांवर मंत्रजपाची, प्रार्थनेची आणि श्रद्धेची ऊर्जा साठत असते असे मानले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ मनाने देवघरात जावे. गणपती बाप्पांना नमस्कार करावा. आता त्या फुलावर ठेवलेले अकरा तांदूळ अत्यंत आदराने उचलून घ्यावेत. एक स्वच्छ कोरा कागद घ्यावा. त्या कागदामध्ये हे अकरा तांदूळ ठेवावेत. त्याची एक छोटीशी पुडी तयार करावी. ही पुडी बनवताना मनात एकच भावना ठेवावी, माझी इच्छा पूर्ण होत आहे. ही तांदळांची पुडी तुम्ही तुमच्याजवळ ठेवायची आहे. शक्यतो पर्समध्ये, खिशात किंवा जिथे तुम्ही रोज ठेवू शकता अशा ठिकाणी ठेवावी. हे तांदूळ तुमच्यासोबत असणे म्हणजे तुमच्या संकल्पाची, प्रार्थनेची आणि गणपती बाप्पांच्या कृपेची आठवण तुमच्यासोबत असणे होय. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही पुडी तुमच्याजवळ ठेवावी. मध्येच उघडू नये, इतरांना दाखवू नये किंवा हलगर्जीपणे ठेवू नये. श्रद्धेने जपून ठेवावी. जेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमची इच्छा पूर्ण झाली आहे, काम पूर्ण झाले आहे, अडथळे दूर झाले आहेत, तेव्हा या तांदळांचे विसर्जन करायचे आहे. विसर्जन करताना वाहत्या पाण्यात हे तांदूळ सोडावेत. नदी, ओढा किंवा उपलब्ध असेल त्या वाहत्या पाण्यात. असे करताना गणपती बाप्पांचे आभार मानावेत. ही कृती म्हणजे आपल्या संकल्पाची पूर्णता आणि कृतज्ञतेची भावना व्यक्त करणे होय. अशा प्रकारे हा अकरा तांदळांचा साधा पण अत्यंत प्रभावी उपाय पूर्ण होतो. श्रद्धा, विश्वास आणि शांत मनाने केलेला हा उपाय अनेकांना सकारात्मक अनुभव देतो असे मानले जाते. तुम्ही सुद्धा येत्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय नक्की करून पहा. मनापासून प्रार्थना करा. Ganpati Bappa विघ्नहर्ता आहेत, ते नक्कीच तुमच्या जीवनातील अडथळे दूर करतील. बोला Ganpati Bappa Moraya, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.